तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि खूप महिन्यांनंतर, जवळपास किती महिन्यांनंतर आमचा प्र आमचा प्रतीक दादा नाशिकला चालला आहे.
सहा सात महिन्यांनी
तर सकाळी शाळेत जाऊन आला सात ते साडेनऊ आणि मग पूर्वाचा झाला आहे पेपर. आपण आता उभे आहोत गीते यांच्या हॉटेल वृंदावनपाशी आणि लग्नाच्या वराडाची गाडी येणार आहे इकडनं उसवाडकडून. तर जाऊया आपण नाशिकला लग्नाला. सोबतच आपण आजीबाबाकडे जाण्याचा प्लॅन आहे. त्यानंतर बँकेत थोडंसं एस बी आयला के वाय सीचं काम आहे, ते पण करून घेऊ. चला बघूया दिवसभर काय काय घडतंय.
पुढं पुढं चालल्या त्या कोंबड्या.
कोंबड्या
अरे कोंबड्या बंद हो गया की.
कुल्फीवाला बंद हो गया.
हर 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 महादेवा.
त्यांच्यातले बरेचसे जेवण करून रेडी राहतील.
चाललोय आपण. हा, आमचे वडील जरा ऑपरेशन झालं ना त्यांचं.
हे इथं तीन महिने चालले, तीन महिने ना.
बढिया आहे ना, एकदम टकाटक. अरे वा.
किती किती पेपर राहिले?
तिचे मला वाटतं तीन बाकी आहे अजून.
दाखव मग, मी बी थोडं घ्यायचं राहतो
कपात ओतून दे ना, थोडं कमी करून घ्या.
नाही ते एक तर लय मोठी तलप होती ती माझी, बंद केली म्हणजे विशेष गोष्ट आहे ती.
हां,
दिवसात पंचवीस चहा प्यायला.
बंद न बंद न करताय ना, दोन दोन घोट प्रत्येक वेळेला घेतले ना.
लवजी
तुम्हाला प्यायचं आहे का?
त्यांना नाही म्हणले आजी.
नको. अरे वा, मग बरं आहे.
जेवण करायचं
हां, पिशवीतून काढून दे ना त्यांचा आवडीचा
तांदूळचा
लासलगाव.
सोडून देऊ का? आता खायचंय का?
कॉर्नर बसतो त्याचा का?
हां, ती भेळ आहे ना, त्यांना जेवताना थोडं दोन चार मूठ दिले का, भाजी जरी थोडीशी कमी जास्त असली का ते मग कुरुम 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 कुरुम.
दादू धर, हे तुला आणि हे दीदीला. मी चांदवडून आले त्या दिवशी द्यायचे होते, पण सुट्टे नव्हते माझ्याकडे.
बर, ओके.
ओके.
किती भेटलं भांडवल?
दोन सौ रुपया.
अरे बापरे, मज्जा आहे ना भाई. पोराला काहीच देते नाही हो, नातवांना देत राहते.
मग तेच आहे ना, आता दुधावरच आहे का रे भाऊ?
तुम्ही आता ना लहान नाही राहिले.
बरे आहे का तब्येत बरी आहे ना?
तुम्हाला जवळ द्यायचं तवर दिलं.
बिगर द्यायचे बिगर द्यायचे एवढे मोठे झाले का?
केलं. मग बिगर द्यायचे एवढे मोठे झाले का?
चला. इतिहास जर बघितलं, बाजीराव सोडला, हा, बाकीच्यांनी फक्त टच.
हम्म. बरोबर आहे. नाहीच काही जमलं तर आपलं आपलं फक्त लग्न लावून घ्यायचं.
सनैवसा चौकन दाराकती मंजुळाले आप्त विवाह समयी चिंताकर उज्ज्वल आहोनी उभया इथे वधूवरः आनंदती मानसी देती या शिशलाडक्या वधूवरः ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपते नमस्करामि. शुभमुहूर्त शुभमंगल सावधान.
रोमांच सर्वांगी गेलो मी भावोनी.
बघ, आजीला विचार कोणता गोड आहे.
झालं दादा.
कोणता गोडे तो होता का हा गोडे? बर.
दोन किलो झाले थोडे थोडे.
मारा चला. द्राक्ष द्राक्ष. नाशिक चाललोय एक सुई घेऊन. घ्या ना, घ्या ना, आपल्याला कॉलेज रोडला जायला आहे ना, काही अडचण नाही, आपण तसे जाऊ.
कॉलेज रोडला काम चालू आहे.
काय माहिती. हे बाई ते वाट, हे माझ्या पुतण्याचं घर आहे. इकडं हे बाई समोरचं, हे बाई पाण्याची.
आता आपण श्रद्धा मॉलला आलेलो आहोत. डॉक्टर अग्रवालांकडे जायचंय आपल्याला आता. दोन नंबरच्या आलाय आपला फ्लोअर.
हा, झाडीचे किती आहे?
मग
इकडचं सर्व पाणी खाली निघून.
हा, मग तालुका गेला ना दुष्काळी राहून.
दुष्काळ हा.
घड्याळात वाजले सहा मित्रांनो. दुपारचं जेवण करून एक वाजता आपण गेलो होतो नाशिकला आणि तिकडे डोळ्याच्या दवाखान्यामध्ये ज्या काकांना नेलं होतं त्यांचं झालं काय म्हणतात ते तपासणी विपासणी झाली आणि मग आपण निघालो चार वाजता. येताना पिंपळगावला द्राक्ष वगैरे घेतले, थोडं चहा पाणी घेतला आणि आता घरी पोचलेलो आहोत. थोड्या वेळ साडेसहा वाजता जाऊया दुकानवरती. घरात काय परिस्थिती दाखवतो तुम्हाला. क्या चल रहा है प्रतीक भाई?
पढ़ाई चल रही है.
पढ़ाई. अरे बापरे, बघा शनिवारच्या दिवशी सुद्धा अभ्यास करतो. या है पूर्वा दीदी. क्या चल रहा है बेटा?
जाऊ दे मग, तू आता दहावीचा, उद्या सुट्टी आहे, परवा पेपर आहे ना, थोडं कम टेन्शन ले. आणि मम्मी काय करतीये?
दळण, बाजरीचं दळण.
बाई ग, जागतिक महिला दिनी सुद्धा सुट्टी नाही का ग तुला?
नाही, बाजरीची भाकर आवडते ना?
अरे देवा, सगळं आवडतं पण कमीत कमी मी तुला आजच्या दिवशी हॉटेलला न्यायला पाहिजे. जागतिक महिला दिन आहे, या पोरीला ज्यूस वगैरे पाजलं पाहिजे. हा पुरुष आहे, पुरुषाला काय नाही याला काय टेन्शन घेऊ नको. गटरे आमोशाला आपण दोघं बाई एन्जॉय करू. आई दीदी बाकीची हसती आहे. अशी काहीशी आपली फॅमिली आहे. आणि हा फॅमिलीचा आमचा कणा आहे. हा कणा बघा, हा कणा वाकू द्यायचा नाही आपल्याला. तुला जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व सबस्क्रायबरांकडून शुभेच्छा बरं.
Thank you, thank you.
Okay, तर करूया थोडासा आराम, मग पिऊया चहा आणि जाऊया दुकानावर. नाशिकला जाऊन आलोय, आता बसूया दुकानावरती.